तर बघा काय परिपत्रक आहे, काय म्हटलेलं आहे. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती 2022 अंतर्गत रयत विभाग संस्थेच्या शिफारसपात्र नियुक्तीपासून वंचित असलेल्या शिक्षकांना सदर आस्थापना आचारसंहितेपूर्वी बदलून नियुक्ती मिळण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये व कळविण्यात येते की आपल्या आमरण अन्नत्याग उपोषणाच्या अनुषंगाने प्राप्त झालेले निवेदन त्यामधील काही धोरणात्मक बाबी विचारात घेता शासनाकडे पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आले. केंद्र आले. प्रस्तुत निवेदनामध्ये रयत शिक्षण संस्थेकडे निवड झालेल्या उमेदवारांना अन्य व्यवस्थापनाकडील रिक्त पदावर पदस्थापना बदलून देण्याची मागणी संदर्भात न्यायालयीन व प्रशासकीय कार्यपद्धती विचारात घेता पुढील कारवाई करण्यासंदर्भात टप्प्याचा सविस्तर प्रस्ताव देखील शासनाकडे दिनांक 25 सप्टेंबर 2024 या पत्रान्वये सादर करण्यात आले आहे. या संपूर्ण कारवाई संदर्भात आपणास काल दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी समक्ष करण्यात आलेल्या प्रदीर्घ चर्चेमध्ये मौखिक व लेखी स्वरूपात वस्तुस्थिती अवगत करण्यात आली आहे. दरम्यान वरील प्रस्तावास शासनाची मान्यता दिल्यानंतर पुढील कारवाई यथाशीघ्र व्हावी या दृष्टीने नियुक्तीचे प्राधिकाऱ्यांची रयत यांच्याकडून आवश्यक संस्था यांच्याकडून माहिती संकलित करण्याची प्रक्रिया तातडीने हाती घेण्यात आली आहे. या संदर्भात राज्यातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने आढावा बैठक घेण्यात आली. यामध्ये त्यांनी त्यांच्याकडील आरक्षण या गट व विषयनिहाय रिक्त पदाची माहिती देण्याबाबत कळवण्यात आली. ही दूरगामी परिणाम असणारी प्रशासकीय प्रक्रिया असून त्यामध्ये पहिल्या उणिवा राहिल्यास त्यातून पुन्हा गुंतागुंती निर्माण होऊ शकतात. त्यामुळे प्रक्रियेचे यथोचित पालन करून ती प्रक्रिया असून त्यामध्ये प्रक्रिया पूर्ण करणं क्रमप्राप्त आहे. शिक्षक नियुक्तीच्या प्रक्रियेतील टप्पे त्वरेने पूर्ण करण्यासाठी कार्यालयात पूर्णवेळ कक्ष कार्यरत असून याद्वारे संपूर्ण प्रक्रियेचं संयंत्रण केलं जात आहे. वरील शासन आदेशाच्या व नियुक्तीच्या कार्यपद्धती अनिवार्य बैठका वेळेत गुंतता होण्याच्या अधीन पूर्तता होण्याच्या अधीन राहून प्रक्रिया ऑक्टोबर अखेरीपर्यंत पूर्ण करण्याचा सर्वकष प्रयत्न करण्यात येत आहे. वरील बाबी विचारात घेता आपले दिनांक 23 सप्टेंबर 2024 पासूनचे आमरण उपोषण स्थगित करावं असं आवाहन करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.